मी सुरेश लोंढे मलकापूरकर आपल्यासमोर काही शलाका सादर करीत आहे. ऐकूया विखुरलेल्या काही शलाका. छाया देणारं झाड व्हावं आयुष्यात जमलंच तर. छाया देणारं झाड व्हावं आयुष्यात जमलंच तर. जाळून झोपडी कुणाची, जाळून झोपडी कुणाची, उभारू नये आपलं घर, उभारू नये आपलं घर. क्षितिजापासून आम्ही सांधण्याचा मंत्र घ्यावा. क्षितिजापासून आम्ही सांधण्याचा मंत्र घ्यावा. आयुष्यात व्हावं सदा दोन दिशातील दुवा. आयुष्यात व्हावं सदा दोन दिशातील दुवा. भ्रष्ट जाहली आज भुवरी, भ्रष्ट जाहली आज भुवरी, चर्च मस्जिद देवस्थाने. भ्रष्ट जाहली आज भुवरी, चर्च मशीद देवस्थाने. त्या जागी मग उभी ठाकली, त्या जागी मग उभी ठाकली माणसांची कत्तलखाने, माणसांची कत्तलखाने. त्यांनी कितीही पाप केलं, त्यांनी कितीही पाप केली तरी पुण्यच ठरतात. त्यांनी कितीही पाप केलीत तरी पुण्यच ठरतात. पुण्य करणारेच वेडे, पुण्य करणारेच वेडे, पाप करून मरतात, पाप करून मरतात. सतधर्माचा मंत्र जपूनी करी एकतेचं शस्त्र घ्यावे. सतधर्माचा मंत्र जपूनी करी एकतेचं शस्त्र घ्यावे. मात करुनी अधर्मावर, मात करुनी अधर्मावर, वेशी बाहेर काढून द्यावे, वेशी बाहेर काढून द्यावे. दरवळू द्या मोद प्रीतीचा, दरवळू द्या मोद प्रीतीचा, बागेमधल्या फुला फुलातून. दरवळू द्या मोद प्रीतीचा, बागेमधल्या फुला फुलातून. द्वेषाचे ते दुष्ट किटाणू, द्वेषाचे ते दुष्ट किटाणू, काढून टाका मना मनातून, काढून टाका मना मनातून.
जीवनाशी झुंजत आलो, जीवनाशी झुंजत आलो मी फक्त अधिक बाबत. जीवनाशी झुंजत आलो मी फक्त अधिक बाबत. राहून गेलं सारच इथं, राहून गेलं सारच इथं. काय आलं माझ्यासोबत, काय आलं माझ्यासोबत. विश्वासुनी जेव्हा दिली, विश्वासुनी जेव्हा दिली मान त्यांच्या खांद्यावरी. विश्वासुनी जेव्हा दिली मान त्यांच्या खांद्यावरी. गोड बोल बोलुनी का, गोड बोल बोलुनी का चालविली त्यांनी सुरी, का चालविली त्यांनी सुरी. त्यांची स्वप्न रंगविण्यातच दिवस गेलेत, त्यांची स्वप्न रंगविण्यातच दिवस गेलेत. त्यांनी मात्र आमचे हातच कलम केलेत, त्यांनी मात्र आमचे हातच कलम केलेत. का तू होतोस, का तू होतोस मानवा असा कावरा बावरा. का तू होतोस मानवा असा कावरा बावरा. नित्य भरती ओहोटी, नित्य भरती ओहोटी, येते संसार सागरा, येते संसार सागर. ढोर पांगले पांगले, ढोर पांगले पांगले, नाही कोणीच वयाले. ढोर पांगले पांगले, नाही कोणीच वयाले. जलमले ज्या मातीत, जलमले ज्या मातीत, तिले बैमान झाले, तिले बैमान झाले. घाण वाहून निघावी, घाण वाहून निघावी असं पाणी बरसावं. घाण वाहून निघावी असं पाणी बरसावं. अन रान एकदा नव्यानं पुन्हा बहरून यावं. रान नव्यानं एकदा पुन्हा बहरून यावं. नीतीचा मंत्र जपुनी, नीतीचा मंत्र जपुनी त्याग, नीतीचा